साठी मी तुम्हाला एक हजल ऐकवतो, गझल ऐकवतो आणि आपण थांबूया. शब्दाकडे लक्ष असू द्या. केसात माळते तू जे फूल केवड्याचे. केवड्याचं फुल माहिती आहे का तुम्हाला? व्हाईट पांढऱ्या कलरचं, पांढऱ्या रंगाचं असतं. तुम्ही पाहिलं नसेल. पांढऱ्या रंगाचं अगरबत्तीच्या पुड्यावरती केवडा जेव्हा फ्लेवर असतो त्यावर तुम्हाला दिसेल. तुम्हाला माहित नाही, पण आता तुम्ही केवडा काय तुम्ही शोधा. घरी गेल्यानंतर गुगलवर कुठेतरी पाहण्याचा प्रयत्न करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते, मज एक एक पडते ते फूल केवड्याचे. केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे, केसात माळते तू. काय काय करतो बा त्या फुलासाठी तो, की झालो कधी कधी मी बागेत बागमाळी, की झालो कधी कधी मी बागेत बागमाळी, अनमोल घेतले मग, अनमोल घेतले मग मी फूल तेवढ्याचे. केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे. पुढला शेर आहे की झाली झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, की झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, देऊ तरी कशाला, देऊ तरी कशाला मग फूल एवढ्याचे. केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे, केसात माळते तू. पुढल्या कडव्यात म्हणतो की कळले तुझे नि माझे जुळणे अशक्य आहे, की कळले तुझे नि माझे जुळणे अशक्य आहे, तू कोवळी चमेली, तू कोवळी चमेली, मी फूल घेवड्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे. आणि शेवटचा शेर आहे की होऊन जा, होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या, की होऊन जा तुळस तू दारातली कुणाच्या, सोडून स्वप्न दे तू, सोडून स्वप्न दे तू या रान जोंधळ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल घेवड्याचे, केसात माळते तू, केसात माळते तू, केसात माळते तू. धन्यवाद.
असो कसाही सूर आपला प्रत्येकाला गाणे आहे, असो कसाही सूर आपला प्रत्येकाला गाणे आहे, मैफिल आहे दोन घडींची, नंतर निघून जाणे आहे. तुमच्या आमच्या आयुष्याची मैफिल सुद्धा अशी दोन घडींची असते सर, कधी कुणाला जावं लागेल काही सांगता येत नाही. मी खरोखर या सगळ्या लोकांनी जी धडपड केली त्यासाठी त्यांचे आभार मानतो. 5 मिनिटाकरता का होईना पण इतके प्रसन्न चेहरे, माझा सगळा क्षीण ताणतणाव या लोकांना पाहिल्यानंतर गेला आहे. योगेश भाई, मी खरोखर आपली माफी मागतो की हे फार मी बोलू शकलो, मला खूप बोलायचं होतं, खूप तुम्हाला सांगण्यासारखं होतं, परंतु सांगता आलं नाही. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की मी पुन्हा येईन, आपण पुन्हा भेटू, तेव्हा तुमच्यातले काहीतरी कवी होतील ना तयार? कोण कोण छंद जपतील, कोण पुढच्या वर्षी मला कोण भेटणार आहे किंवा सर मी तुम्हाला पुढच्या वर्षी कुठला तरी एक कला शिकवून, असे कोणाकोणाला शिकायचं हात वरती करा, करा हात वरती करा. वा वा वा, मुलींचेच हात जास्त वर आहे, एकही मुलगा नाही. हा, तुम्ही यांचे पाहून केला आता. ठीक आहे, एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. मी जर तुम्हाला कुठे चुकून माजलगावच्या बाजारात, हिवऱ्याच्या बाजारात भेटलो तर मला पुन्हा ओळख जा. हा, आपण भेटू पुढच्या वर्षी. खूप खूप धन्यवाद. मी सगळ्या लोकांचे सुद्धा धावपळीचे आपण आयोजन केलं त्यासाठी आभार मानतो. आणि खूप चांगलं काम तुम्ही करत आहात. खेड्यामध्ये, शहरामध्ये काम करणं फार मोठी गोष्ट नाही आहे, तिकडे सगळ्या सुविधा आहेत, पण दुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या लोकांची मी फार इज्जत करतो. लहान मुलांसाठी आणि निसर्गासाठी काम करणाऱ्या लोकांची फार मनापासून मी त्यांची इज्जत करतो. त्यामुळे हे काम तुम्ही सुंदर चालू ठेवलं आहे, असंच चालू ठेवा अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद. शाळेत होतो. दिसतं ना, माझ्या मागे दबले नाही ना कोणी? चला. हसा सगळे. टाळ्या वाजवा.
सरांसाठी परत एकदा जोरदार तीन टाळ्या होऊन जाऊ द्या.
चला भेटू. चांगलं शिका, खूप मोठे व्हा, हा.